उदगीर शहरातील बिदर रोड रिलायन्स पेट्रोल पंपाच्या पाठीमागे अर्धवट जळालेल्या अवस्थेत एक व्यक्ती आढळला आहे. उदगीर शहरालगत असलेल्या रिलायन्स पेट्रोल पंपाच्या पाठीमागे रेल्वे रुळाच्या जवळ एक व्यक्ती अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळल्याची घटना पाच ऑगस्ट रोज सोमवारी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान उघडकीस आली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की बिदर रोड रिलायन्स पेट्रोल पंपाच्या पाठीमागे रेल्वे रुळाजवळ एक व्यक्ती अर्धवट अवस्थेत जळाला असून तासाभरापासून तडफडत आहे, अशी माहिती नागरिकांनी उदगीर ग्रामीण पोलिसांना दिली. ग्रामीणचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी धाव घेत अर्धवट जळालेल्या व्यक्तीला उदगीर येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र येथील डॉक्टरांनी त्या व्यक्तीस व्यक्तीस लातूरला उपचारासाठी पाठवले असल्याची माहिती सूत्रांनी दिली. सदर व्यक्ती हा वरंगल येथील असल्याचे नागरिकांनी सांगितले असल्याची चर्चाही सुरू आहे.